श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमितनुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात. भगवान शिवांचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात, परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवांच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पुण्यफळ मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद मिळेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे संकट सर्व भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखे दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्तांनी महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आत्ताच नाही तर तुमच्या सभोवताली आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकता. परंतु त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, प्रत्येक शिवभक्ताने नेहमी पाळावे. सोमवारी अशी पूजा करा. नंबर 1, शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिव मंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना भांग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेले एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिव चालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. नंबर 2, तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेचे विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका. घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्याची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोके उत्तरेकडेच असावेत. शिवपूजेमध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवांच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. नंबर 3, घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जेथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जेथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलायची चूक करू नका. नंबर 4, महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेने भगवान शंकराचा महामंत्र जपत आहात ती माळ कधीही गळ्यात घालू नका. नंबर 5, जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्याच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने, रुद्राक्षमाळेने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावनेने घालू शकत नसाल तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे मानले जाते. म्हणून आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. नंबर 6, भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचा नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्रे नसावीत. छिद्रे असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावेत. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, ज्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे करून अर्पण करावेत. नंबर 7, शिवाच्या पूजेत कधीही माळलेले फुले, अर्पण करू नये. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळे फुले काढून टाकावेत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलाचा वापर केला जात नाही, या गोष्टीची काळजी घ्यावी. नंबर 8, स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळालेले फाटलेले असे कपडे घालू नये. आपलं मन देखील यामुळे अस्वच्छ आणि पवित्र राहत नाही. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. नंबर 9, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतूर, पांढरे फूल, राखचंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करावी. नंबर 9, ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. नंबर 10, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्त बाळगा, सत्य बोला, संयम ठेवा, मांस आणि मद्यपान करू नका. नंबर 11, संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. नंबर 12, शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजा स्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, अक्षदा, पंचामृत, फळे, मिठाई किंवा अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळ जप करायला विसरू नका. उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरती नंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडवताना न बोलण्याचा देखील संकल्प करतात. नंबर 13, शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिव अमृत वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवांची आरती करा. कथा श्रावण पारण. संध्याकाळच्या पूजेनंतरच जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर 14, सुखसमृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. नंबर 15, 12 महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगापासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्तता मिळवू शकतो. नंबर 16. श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक आहेत. नंबर 17. भगवान भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. नंबर 18. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येते. नंबर 19. सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्या दूर होईल. नंबर 20. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. नंबर 21. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. नंबर 22. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. नंबर 23. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. नंबर 24. भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळीच करू नयेत, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवा की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. नंबर 26. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शिवाची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग वर्ज्य करावा. नंबर 27. शंख आणि तुळशी शिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकूनही करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहे. नंबर 28. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलोभ काम पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसभरातून एकदा फळे खाऊ शकता किंवा गोड खिचडी खाऊ शकता. यामध्ये मीठ आणि तिखट खाऊ नयेत. मंडळी, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.